नमस्कार, जय महाराष्ट्र. आज तारीख आहे 1 डिसेंबर 2025. आज आपण आलो आहोत Gurukrupa Engineering, जे आहे Turchi sugar factory, मुक्काम पोस्ट तुरची, तालुका Tasgaon, जिल्हा सांगली या ठिकाणी. तर हा जो समोरचा आपण टिप्परचा हौदा पाहत आहात, हा कस्टमरच्या मागणीनुसार, ग्राहकाच्या मागणीनुसार हा त्यांनी बनवलेला आहे. याच्यामध्ये यांनी खाली तळाला 8 एमचा पत्रा व पाठीमागे फाळक्याला 8 एमचा पत्रा वापरलेला आहे. तसेच याच्या दोन्ही बाजूला 6 एमचा पत्रा वापरलेला आहे आणि रॉक बोल्टरचा वापर केलेला आहे चारही बाजूला, तसेच फाळक्याला सुद्धा. कारण हे ग्राहकाची मागणी होती की हे दगडावर चालणार आहे, त्या अनुषंगाने आपण मजबूत बनवा, जेणेकरून हा बॉडी क्रॅक वगैरे जाणार नाही. हा 16 mm क्यूबचा हौदा आहे आणि यांच्याकडे हे हौदे असे बनवून दिले जातात. साधारणपणे हा हौदा 110 रुपये किलोप्रमाणे हे बनवून देतात. जसं ग्राहकाची मागणी असेल तसं, वजन वाढलं तर किंमत वाढणार, वजन कमी झालं तर किंमत कमी होणार. तसेच यांच्याकडे लॉंग रूमचे अटॅचमेंटसुद्धा बनवलं जातं. आणि महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेरील जे कोणी ग्राहक असतील, ते इच्छुक असतील हौदा बनवण्यासाठी, तर हे 8 दिवसात ते 10 दिवसामध्ये आपल्याला बनवून देतात. हातात जर काम असेल तर थोडा विलंब होऊ शकतो, जर नसेल तर हे तात्काळ आपल्याला बनवून देऊ शकतात. यांना आपण थेट संपर्क करून त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. आणि बरेचसे लोक मला म्हणतात की कदमने आता मार्केटिंग चालू केली, लोकांच्याकडून पैसे घेऊन काम करतो काय, तर हे तसं नाही आहे. हे जे याच्या अगोदरचे आपण जे पोकलेनचे खरेदी विक्रीचे स्पेअर पार्टचे व्हिडिओ बनवले, ते सुद्धा आपले मित्र होते, त्यांच्याकडून आपल्याला रोजगार मिळतो. त्या अनुषंगाने मित्र नात्याने केलं. आणि हे सुद्धा हे जे ओनर आहेत Gurukrupa Engineeringचे विनायक बाबर, हे सुद्धा माझे मित्र आहेत. कारण ज्यावेळी माझा वाईट काळ होता त्यावेळी यांनी मला बऱ्यापैकी सपोर्ट केला. त्या अनुषंगाने एक छोटीशी फुल ना फुलाची पाकळी अनुषंगाने हा व्हिडिओ बनवत आहे. कारण एक संस्कृतमध्ये एक शब्द आहे, जीव जीवस्य जीवनम, म्हणजे एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून आहे. त्या अनुषंगाने आपण काम करतो की आपली माणसं मोठी झाली पाहिजेत, आपल्या माणसांना रोजगार मिळाला पाहिजे आणि त्यांच्या आधारे आपल्यालासुद्धा मिळालं पाहिजे. या अनुषंगाने आपण बनवलेलं आहे. तर आपण पाहू शकता त्यांच्या वर्कशॉपमधले पेंटिंग वर्कशॉप आहे, जे ग्राहक त्यांचे लेबर वगैरे काम करतात. आपण पाहू शकता या पद्धतीने त्यांच्याकडे काम होतं आणि आता हे काम झालेलं आहे. तर त्यांनी फिनिशिंग वगैरे पाहू शकता आपण. तर कोणाला काय हवं असेल तर कॅप्शनमध्ये त्यांचा पूर्ण पत्ता, व्हिडिओमध्ये नंतर पत्ता देतोय, नंबर देतोय. आपण त्यांना थेट संपर्क घेऊन कार्यालयीन वेळेत सकाळी 10 ते ह्या 6 वेळेत त्यांना फोन करून आपण माहिती घेऊ शकता. विनायक बाबर, Gurukrupa Engineering, मुक्काम पोस्ट तुरची, तालुका Tasgaon, जिल्हा सांगली, पश्चिम महाराष्ट्रामधील एक मोठं विश्वसनीय नाव आहे. धन्यवाद.